रस्त्यावर सिंहाचा कळप पाहून वाहनधारकांची उडाली भंबेरी. सध्या वन्य प्राण्यांचे नागरी वस्तीत येण्याच्या प्रमाणात वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. काही वेळा अचानक रस्त्यावर बिबट, वाघ यासारख्या प्राण्यांचे दर्शन होतात. हे एक किंवा दोनच्या संख्येत असतात. काही वेळा मादी आपल्या पिल्लांसह दिसते, पण रस्त्यावर वाहनांची ये-जा सुरू आहे आणि अशा स्थितीत एक, दोन, चार नव्हे तर अख्ख्या सिंहाचा कळप रस्त्यावर आला तर काय होईल? हा प्रसंग आठवूनच अंगावर शहारे येतात. मग प्रत्यक्षात त्यांना पाहिल्यावर काय अवस्था होईल? असाच प्रकार काही लोकांना अनुभवायला मिळाला आहे. रहदारीच्या रस्त्यावर सिंहाची अचानक एंट्री झाल्याचे पाहून केवळ वाहतूकच थांबली नाही तर उपस्थित लोकांचीही चांगलीच घाबरगुंडी उडाली. अनेकांना जगतोय की मरतोय अशी भीती वाटू लागली. हा व्हिडिओ पाहून तुमच्या काळजातही धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. जाणाऱ्या एका रस्त्यावर वाहनांची ये-जा सुरू आहे. त्याचवेळी सिंहाचा एक मोठा कळप अचानक रस्त्यावर तिथे येतो. एवढ्या मोठ्या संख्येतील सिंहांना पाहून कोणाचाही भीतीने थरकाप होईल. व्हायरल व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की सिंहाचा एक मोठा कळप अचानक रस्त्यावर आला. त्यावेळी त्या रस्त्यावर वाहनांची ये-जा सुरू होती, पण तिथे सिंहाचा कळप येताच सर्व वाहतूक थांबली. सिंहांना पाहिल्यावर वाहनांमध्ये बसलेल्या लोकांनाही खूप भीती वाटू लागली. अनेकांनी लगेच आपल्या वाहनांची दारे बंद करून काचा चढवल्या. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला व्हिडिओ @AmazingNature नावाच्या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. तो आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिला तर हजारो लोकांनी त्यावर कमेंट्स केल्या आहेत. एका युजरने कमेंटमध्ये लिहिले, हा व्हिडिओ एखाद्या चित्रपटातील दृश्यासारखा दिसतोय, पण ते वास्तव आहे. त्याचवेळी दुसऱ्या युजरने लिहिले, सिंहाचा इतका आत्मविश्वास पाहून मजा आली, पण मानवी वस्ती असलेल्या भागात त्यांची उपस्थिती चिंतेची बाब आहे.